जय जिजाऊ, जय शिवराय. बार्शी शहरामध्ये संतोष अण्णा देशमुख यांच्या खुनामध्ये धनंजय मुंडे यांना सहआरोपी करण्यात यावे याकरता संपूर्ण शहरातील अगदी फुटपाथवरती विक्री करणाऱ्या विक्रेत्यांपासून ते संपूर्ण व्यापारी बांधवांनी, उद्योजक बांधवांनी जो बंद पाळला त्याबद्दल एक समाजाचा सेवक म्हणून मी सर्वांचे मनापासून आभार मानतो. इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा ज्या ज्या वेळेस ज्या ज्या प्रवृत्ती अन्याय करतील त्या त्यावेळेस त्या प्रवृत्तीच्या विरोधात इथून पुढच्या काळामध्ये आम्ही सर्वजण त्यांच्यासोबत असू, अन्यायाच्या विरोधामध्ये आवाज उठवू असं देखील या निमित्तानं सांगतो. आपण जर बघितलं असलं तर मराठा बांधवांना आतापर्यंत वेगवेगळ्या विषयामध्ये सातत्यानं सामाजिक सलोख्याची भूमिका घेत असताना कुणालाही कुठल्या प्रकारचा त्रास होऊ नये किंवा त्रास होणार नाही याची काळजी घेतलेलीच आहे. असं असताना विनाकारण मराठा समाजाला कुठल्या तरी समाजाच्या विरोधामध्ये उभा करण्याचं काम ही राजकीय मंडळी करते आहे. परंतु मी सातत्यानं सांगत आलेलो आहे की मराठा समाज हा अन्यायाच्या विरोधामध्ये आवाज उठवणारा समाज आहे. त्याच्यामुळं कधीही कुणी समजायचं कारण नाही की मराठा समाज किंवा जे काही आंदोलनं चालू असतात त्या आंदोलनामध्ये कुठल्या समाजाच्या विरोधात आहे किंवा कुठल्या समाजाला विनाकारण टार्गेट केलं जातं आहे असं कधीही नाही. अगदी जर परवाच्या दिवशी बघितलं असलं तर त्या ठिकाणी अशीसुद्धा मागणी करण्यात आलेली आहे की संतोष भैया देशमुख यांना न्याय मिळालाच पाहिजे, त्याचबरोबर सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळाला पाहिजे आणि महादेव मुंडेलासुद्धा न्याय मिळाला पाहिजे. ही भूमिका सातत्यानं एक मराठा समाजाचा जरी आम्ही असलो तरी सर्व समाजाला न्याय मिळाला पाहिजे ही भूमिका आम्ही घेण्याचा प्रयत्न केलेला आहे किंवा करत राहू इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा. मी पुन्हा एकदा मराठा समाज बांधवांनासुद्धा या निमित्तानं आणि सर्व समाज बांधवांना आव्हान करतो की बाबांनो, आपण आपल्या मुलाबाळांच्या शिक्षणाकडे लक्ष दिलं पाहिजे. आपण आपल्या कुटुंबाच्या आणि स्वतःच्या विकासाकडे लक्ष दिलं पाहिजे. हे करत असताना सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की आपण कुठल्याही प्रकारचं व्यसन नाही केलं पाहिजे. ही सगळ्यात पहिल्यांदा गोष्ट आपण लक्षात घेणं गरजेची आहे. आणि व्यसनापासून आपण लांब राहिलो तर नक्कीच आपल्या कुटुंबाची प्रगती होऊ शकते, ही सुद्धा एक महत्त्वाचा भाग आहे.
त्याच्यामुळं व्यसन थोडंसं व्यसनापासून लांब कसं राहता येईल याच्यासाठी तुम्ही प्रयत्न करा. आणि त्याचबरोबर शिक्षणाला महत्त्व देणं गरजेचं आहे. कुटुंबामधील जर मुलं शिकत असतील तर त्यांच्या शिक्षणाला तुम्ही महत्त्व द्या आणि शिकून झाल्यानंतर नोकरीच लागेल याच्यासाठी नक्की प्रयत्न करा, परंतु नोकरीच नाही लागणार नसेल तर उद्योग व्यवसायाकडे आपण वळलं पाहिजे, याच्यासाठी सुद्धा प्रयत्न करा. अगदी मी या निमित्तानं सांगू इच्छितो की जे अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ आहे त्याची आपण तहसीलदार साहेबांना विनंती केल्यामुळं प्रांत साहेबांनी ह्या सगळ्या गोष्टी मनावर घेऊन संपूर्ण बार्शी तालुक्यातील बँकांची बैठक त्या ठिकाणी तहसील कार्यालयामध्ये झाली आणि सर्व बँकांनी असं सांगितलं की आमच्याकडं जर अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचं प्रकरण आलं तर आम्ही त्याला सकारात्मक प्रतिसाद देऊ. आणि दिलेसुद्धा अनेक बँकांचे मॅनेजरचे मला फोन आले की जेव्हापासून बैठक झाली तेव्हापासून आमच्याकडे असणारे पेंडिंग अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाची आम्ही प्रकरणं निकाली काढून त्यांना त्याचं वाटप केलेलं आहे. त्याचबरोबर जे आपण कर्ज घेतो त्याची परतफेडसुद्धा करणं गरजेचे आहे. माझी एक गोष्ट लक्षात आली की परतफेड का होत नाही याचा मी अनेकांना विचारणा झाल्यानंतर माझी एक गोष्ट लक्षात अशी आली की आपण जर समजा 10 लाख रुपये कर्ज काढलं, समजा कर्ज काढलं असेल की आपल्याला एक जर्शा गाईचा व्यवसाय, दुधाचा व्यवसाय करायचा म्हणून कर्ज काढलं आहे, परंतु बऱ्याच वेळेस असं होतं की त्यातले निम्मे पैसे किंवा निम्म्यापेक्षा जास्त पैसे इतर कामावरती आपण खर्च करतो. म्हणजे दुधाच्या गाईसाठी कर्ज काढलेलं असताना आपण खर्च करतो घराचं बांधकाम करणे, लग्नाला खर्च करणे आणि इतर समजा काय कुठल्या कारणास्तव आपण खर्च करतो. तर त्याच्यामुळं असं होतं की व्यवसायाला पैसे शिल्लक राहत नाहीत किंवा निमार्ध भांडवल त्याचं संपून जातं. मग निमार्ध भांडवल संपल्यावर तुम्ही व्यवसाय कसा करणार, बँकेची परतफेड कशी करणार, ह्या गोष्टी कुठं तर तुम्ही त्या ठिकाणी ताळमेळ बसवणं गरजेचं आहे. ज्यासाठी आपण कर्ज घेतोय त्यासाठी जर खर्च केलं तर मला वाटतं की कर्ज फिटण्यासाठी कुठलीही अडचण त्या ठिकाणी राहत नाही. अशासुद्धा गोष्टी आपण करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आपण आणखी एक दिशेनं विचार करणं गरजेचं आहे की गावखेड्यामध्ये कसं चांगल्या प्रकारे आपल्याला एखादा व्यवसाय करता येईल किंवा व्यवसायामध्ये उतरता येईल, अशा पद्धतीनं सुद्धा आपण त्या ठिकाणी विचार करून त्या दृष्टीनं प्रयत्न करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर गावखेड्यामध्ये व्यवसाय करत असताना बऱ्याच वेळेस असा प्रश्न पडतो की कुठला व्यवसाय केला पाहिजे. तर आपल्याकडं जी कच्चा माल तयार आहे म्हणजे कृषी प्रक्रिया उद्योग, त्याच्यामध्ये जास्तीत जास्त तरुणांनी जाणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी तुम्ही हे व्यवसायामध्ये त्या ठिकाणी तज्ज्ञांचं मार्गदर्शन घ्या किंवा त्या अनुभवी लोकांना त्या ठिकाणी तुम्ही जाऊन भेटलं पाहिजे. बऱ्याच वेळेस काय होतं, पोरं की आईवडिलांकडनं भांडवल उपलब्ध करून घेतात आणि व्यवसायाला सुरुवात करतात, कुठलाही अनुभव नसतो, माहिती नसती आणि मग व्यवसाय अडचणीत होतो. असं आल्यानंतर सुद्धा मग लगेच आसपासचे सगळेजण आपल्याला एक असं शिक्का मारून टाकतात किंवा लेबल लावून टाकतात की ह्याला व्यवसाय जमत नाही. <clears throat> तर ह्यासुद्धा गोष्टी कुठेतरी लक्षात घेणं गरजेचं आहे. त्यासाठी तज्ज्ञांचं मार्गदर्शन किंवा अनुभवी लोकांचं त्या ठिकाणी आपण जाऊन भेटून त्या ठिकाणी चौकशी करणं गरजेचे आहे आणि मग व्यवसायाला सुरुवात करणं गरजेचं आहे.
त्याचबरोबर अनेकांच्या अनेक अडचणी आहेत. गावखेड्यामध्ये जर आपण बघितलं असलं की एखादा पेशंट जर ॲडमिट करायचा तर त्याला कुठल्या दवाखान्यात केलं पाहिजे किंवा तिथं काय त्यांची समजा बिलाची समस्या असेल तर काय केलं पाहिजे, याच्यासाठी सुद्धा आपण गाव पातळीवरती एक जे जे समाजातली सक्रिय असणारी मंडळी आहे त्यांनी पुढे येणं गरजेचं आहे. अनेक अडचणी आहेत लोकांच्या पुढे, त्यांनी कुणाला सांगायच्या त्या समस्या कशा सोडवायच्या, तर यासाठी सुद्धा आपण प्रयत्न केलं पाहिजे. मग मी जसं सांगितलं आता हॉस्पिटलची अडचण असेल, पोलीस स्टेशनची अडचण असेल, प्रशासकीय कामातली अडचण असेल, तर ह्याच्यासाठी सगळ्यांनी आपण पुढं येऊन कशा पद्धतीनं गावातल्या समस्या आपण सोडवू शकतो यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. मध्यंतरी आम्ही किंवा अजून पण आपण की एक बार्शी तालुक्यापुरतं तर किमान गाव पातळीवरती प्रत्येक गावामधील एक एक समाज बांधवांना पुढं करून त्यांना त्यांच्या गावातील समस्या आमच्यापर्यंत पोहोचवा. तुम्हाला सुटत असल्यावर तुम्ही गावात सोडवा आणि सुटत नसतील तर आमच्यापर्यंत पोहोचवा, आम्ही त्या सोडवण्याचा प्रयत्न करू. आणि आम्हाला सुटत नसतील तर एक गोरगरिबांचा नेता म्हणून आता जे महाराष्ट्रामध्ये जे नेतृत्व करत आहेत किंवा पुढाकार घेत आहेत अशा जरांगे पाटलांपर्यंत आपण त्या समस्या पोचू आणि त्या सोडवून घेण्याचा प्रयत्न करू. अशी कामं आपल्याला करावीच लागतील, लक्षात ठेवा. आपण ज्या गावामध्ये, ज्या समाजामध्ये किंवा ज्या परिसरामध्ये आपण जन्म घेतला आहे तर त्याचं ऋण फेडणं ही आपली जबाबदारी आहे आणि ती कशा पद्धतीने फेडू शकतो तर आपला प्रपंच करत करत लोकांच्या समस्या सोडवणे याच माध्यमातून आपल्याला त्या गोष्टी करायच्या आहेत किंवा करावं लागतील. सगळ्याच गोष्टी आपण इतरांवरती अवलंबून सुद्धा राहून जमणार नाही. जर तुमच्यापर्यंत काय कुठल्या अडचणी वगैरे असतील तर त्या तुम्ही स्वतः सोडवण्यासाठी पुढे या, होत नसतील तर त्यासाठी चार लोकांची मदत घ्या. त्यातून काय अडचण येत असेल तर आम्ही तुमच्यासाठी मदतीला 100% इथून पुढच्या काळामध्ये, मागच्या काळामध्ये सुद्धा मदत करण्याचा प्रयत्न केला, इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा करूया. आणि अशाच पद्धतीनं समाजाची प्रगती होणार आहे. लक्षात घ्या, आपण जर प्रत्येक समाजाचा विचार केला तर समाज मागं राहण्याची कारणं एक दोनच आहेत असं प्रामुख्यानं. पहिलं कारण असं आहे की कुटुंबातल्या प्रमुखाला किंवा कुटुंबामध्ये कुठल्या तरी सदस्याला कुठल्या तरी व्यसनानं त्या ठिकाणी ते कुटुंब महाग आहे आणि पर्यायानं समाज महाग आहे. आणि दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की प्रत्येकाला आता म्हणण्यापेक्षा प्रत्येकाने साहजिक आहे अपेक्षा ठेवणं की मला पुढारी व्हायचं आहे, म्हणजे मला पुढे यायचं आहे, मला पुढारपण करायचं आहे. आणि ह्या पुढारपणामध्ये सुद्धा किंवा राजकारणामध्ये सुद्धा समाजाचं प्रचंड मोठं नुकसान झालेलं आहे. तर ह्या गोष्टी आपण टाळून कशा पद्धतीनं समाजाला चांगल्या पद्धतीनं पुढे घेऊन जाऊ शकतो तर त्यासाठी सुद्धा आपण सगळ्यांनी मिळून काम करणं गरजेचं आहे. आरक्षणाचा मुद्दा जितका महत्त्वाचा आहे लक्षात ठेवा, ते तितकेच हे सुद्धा सगळे मुद्दे महत्त्वाचे असल्यामुळं आपण इथून पुढच्या काळामध्ये समाजाला न्याय देण्यासाठी पुढं आलं पाहिजे.
समाजाला त्या ठिकाणी योग्य मार्गदर्शन जिथं शक्य असेल तिथं आपल्याला जे जे माहिती आहे त्या गोष्टी आपण त्यांना सांगितल्या पाहिजे आणि एकमेकाला मदत करून आपण पुढं गेलं पाहिजे. ह्याच्याशिवाय दुसरा कुठला पर्याय आपल्यासमोर असणार नाही आणि त्यासाठी आपण सगळ्यांनी मिळून प्रयत्न करा. आम्ही तुमच्यासोबत आहोत. इथून पुढच्या काळामध्ये आपण त्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करू. एवढंच या निमित्तानं सांगतो. आपण कुठल्याही प्रकारे इतरांचा द्वेष न करता आपल्या समाजाला कशा प्रकारे न्याय मिळेल, कशा प्रकारे आपला समाज पुढं जाईल आणि आपल्या हातून इतरांची सुद्धा कशी कामं होतील यासाठी आपण सगळेजण मिळून प्रयत्न करू. एवढंच या निमित्तानं सांगतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.